लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, संत झुलेलाल जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीराम नवमी, भगवान महावीर जयंती, हनुमान जन्मोत्सव आदी सण उत्सव एकापाठोपाठ सलग पुढील आठवड्यात साजरे केले जाणार आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीचे देखील बिगुल वाजलेले आहे. यामुळे शहरासह उपनगरांमध्ये कोठेही कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण होऊ नये या उद्देशानं नाशिक रोड देवळाली गाव भागात गुरुवारी काल पोलिसांनी सशस्त्र संचलन करत समाजकंटकांना इशारा दिलेला आहे. उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, रणजित नलावडे, सचिन चौधरी यांच्यासह जलद प्रतिसाद पथकाचे दंगल नियंत्रण पथक जवानांसह पोलीस अंमलदारांचा मोठा फौजफाटा वाहनांसह नाशिक रोड भागात रस्त्यावर अवतरल्याचं चित्र पाहायला मिळालं. या संदर्भात उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिलेली आहे.
काल उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी इंस्टाग्रामवरती काही आक्षेपार्ह लिखाणाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कलम दोनशे पंच्याण्णव ए, एकशे त्रेपन्न ए अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तरी या वतीने या प्लॅटफॉर्मच्या आधारे मी सर्व नाशिककरांना या ठिकाणी आवाहन करते, कुणीही कायदा व सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका. सर्वत्र ठिकाणी पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू आहे. फिक्स पॉईंट या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि अशा आक्षेपार्ह पोस्ट या ठिकाणी व्हायरल करू नका की जेणेकरून दोन समाजामध्ये या ठिकाणी तेढ निर्माण होतील. पोलीस बंदोबस्त आलेला आहे. आगामी सण आणि उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि जो काही बंदोबस्त या ठिकाणी येणार आहे तो देखील या ठिकाणी पुरेसा आहे.
गुरुवारी सायंकाळी देवळाली गावातील महात्मा गांधी पुतळा येथून संचलनाला प्रारंभ झाला. गाडेकर मळा, जैन भवन मार्गे आर्टिलरी रोडवरून अनुराधा टॉकीज, महात्मा गांधी रोड, मुक्तिधाम आदी भागातून पोलीस सायरन वाजवत पथसंचलनाद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. तुषार ढेपले, nashik news, Nashik.